हॅलो, नमस्कार, मी वृषाली, तुमचं आजच्या vlogमध्ये मनापासून स्वागत आहे. तर मी आज आत्ता तुमच्यासोबत शेअर करते माझा या जेवणाचा जे काही रुटीन आहे किंवा आज मी काही स्पेशल रेसिपी करणार आहे. स्पेशल असं म्हणणार नाही मी, पण मी ज्या दोन काही पदार्थ करणार आहे ते मी तुमच्याशी आज शेअर करते. कारण आत्ता वाजलेत आठ. मी दूध भरून दूध घेऊन आले, गाडीत पेट्रोल भरायचं होतं ते भरून आले, त्याच्यामुळे आज जरासं लेट झाला रात्रीचं जेवण करायला. आणि महत्त्वाचं म्हणजे सकाळी आज काही केलं नव्हतं मी, आईकडनं आज सं मगाशीच दुपारी आले, त्याच्यामुळे सकाळचा स्वयंपाक इथे नव्हता. तर आता आपण करूया संध्याकाळचं जेवण. मी आज संध्याकाळच्या जेवणाला साधा सोपा मेनू करणार आहे, म्हणजे असा करणार आहे की मटकीची उसळ, भाकरी आणि मला आज मुगाच्या डाळीची khichdi खायची इच्छा झाली आहे, तर ती मुगाच्या डाळीची khichdi मी आज करणार आहे. बघूया मी. तर पहिल्यांदा मुगाच्या डाळीची khichdi करायची होती, त्यामुळे आधी गरम पाणी म्हणजेच आधण करत ठेवलं एका साईडला आणि मग त्याच्यानंतर इथे मटकीचे उसळ पण ते पाणी वापरता येईल त्याच्यामुळे तसं केलं होतं. आणि मग कांदा टोमॅटो चिरून घेतला, आलं लसूणची पेस्ट बाहेर काढून ठेवली, मटकी एका ठिकाणी धुवून म्हणजे पाणी घालून ठेवली होती. मी मोड आणलेली मटकी विकतच आणली होती, काही काही वेळेला मी तशीच आणते, काही काही वेळेला मी घरात त्याचे मोड काढते, पण यावेळी विसरले होते त्यामुळं मी असं केलं. इकडे कांदा टोमॅटो एकीकडे चिरून घेतला होता, एकीकडे पाणी उकळत होतं. तुम्ही सुद्धा असंच संध्याकाळच्या वेळेला गडबड असते त्यावेळेला एका वेळेला आपली तीन तीन कामं चार चार कामं चालू असतात ना, कसं मॅनेज करता ते कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. तर अशा पद्धतीने इथे छानपैकी कांदा चिरून घेतला होता, टोमॅटो चिरून घेतला आणि मग मटकीची उसळ फोडणी करायची ठरवली होती. संध्याकाळचा मेनू तुम्ही कसा डिसाईड करता, काय काय म्हणजे प्लॅन केलेला असता तुमचं जेवणाच्या आधी, तर ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे जेणेकरून मलासुद्धा माझा मील प्लॅन तसा बनवायला मदत होईल. आणि कसं असतं ना, सकाळी गडबड असते, संध्याकाळी पण गडबड असते आणि सारखं सारखं जेवणाला काय करायचं हा प्रश्न प्रत्येकालाच इथे पडलेला असतो. मला तर तो भयानक पडतो बरं का. वीरा खाली गेली होती खेळायला, तोपर्यंत इथे सगळं आवरून घेत होते मी. तर इथे कांदा चिरून घेतला, मग टोमॅटो चिरून घेतला होता आणि मग आता ते सगळं फोडणी करायची होती. तुम्ही मटकीची उसळ कुठल्या पद्धतीनं करता? काही काही जण वेगळ्या वेगळ्या पद्धतीने करतात, काही कूट घालून करतात. आणि आज जो मी मेनू करणार होते मटकीची उसळ आणि khichdi, तो मेनू ना आमच्याकडे मंगळागौर असते त्यावेळेला हमखास केला जातो. सकाळी व्यवस्थित म्हणजे सकाळी वशेण्यांचा उपवास असतो, ज्या पूजा करतात बायका, आणि मग संध्याकाळसाठी हा मेनू असतो. तर कढईमध्ये इथे आता तेल घातलेलं आहे. तेल चांगलं तापल्यानंतर त्याच्यामध्ये मोहरी घातली, कढीपत्ता घातला, कांदा घातला आणि छान असं परतून घेतलं. कांदा परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट घातली, मग टोमॅटो घातला, सगळं असं छान एकजीव होऊ दिलं, जेणेकरून कांदा कच्चा राहणार नाही याच्यासाठी छान परतून घेतलं. कारण कच्चा जर कांदा राहिला तर तो तोंडामध्ये असा लागतो, त्यामुळे असं परतून घेतलं मस्तपैकी.
कांदा छान परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये इथे तिखट मीठ, ग थोडासा गोडा मसाला आणि मग ल कांदा लसणीचं तिखट असं सगळं मिक्स केलं आणि छान परत वाफ येऊ दिली. वाफ येण्यामुळे ते मसाले सगळीकडे म्हणजे व्यवस्थित लागू देत, कांदा टोमॅटो पटकन शिजू द्यायच्यासाठी ते वाफ येऊ दिली आणि मग परत मस्तपैकी सगळं परतून घेतलं. अशाच पद्धतीनं मटकीची उसळ करून आपण मिसळसुद्धा करू शकतो बरं का. ती छान अशी तर्रीवाली मिसळ करायची कधीतरी इच्छा आहे आणि मी तुमच्यासमोर ती रेसिपी करीनच शेअर. मी कशी मिसळ करते, तुम्ही कशी मिसळ करता ते सुद्धा मला सांगा बरं का. आणि छान असं कांदा टोमॅटो व्यवस्थित परतून घेऊन जरासं पाणी घातलं होतं त्याच्यामध्ये, जेणेकरून तो मसाला खाली लागू नये याच्यासाठी. आणि परत एकदा छान अशी वाफ येऊ दिली. का सगळे मसाले जे काही घातले होते तिखट मीठ वगैरे ते छान त्याला शिजू दिलं होतं. आणि मग धुवून स्वच्छ झालेली इथे मोड आलेली मटकी होती ती डायरेक्ट घातली होती. काही काही वेळेला भाजून मटकी भाजून छान परतून घेतली जाते तेलावर आणि मग ती घातली जाते, पण मी आज तशी केली नव्हती. तुम्ही जर कधी करणार असाल तर मटकी भाजून पण घालू शकता. अशा पद्धतीनं मटकीची उसळ इकडे करायला ठेवली, शिजत ठेवली पाणी घालून. आणि मग आता इकडे तयारी चालू केली होती khichdi करण्यासाठी. कुकर एकीकडे गरम करत ठेवला होता, त्याच्यामध्ये इथे तेल घातलं होतं. तुम्ही तूपसुद्धा इथे घालू शकता बरं का, तुपातली पण चांगली लागते. तेल घातलं होतं, तेल घातल्यानंतर त्याच्यात तेल चांगलं इथे तापू दिलं होतं आणि मग त्याच्यानंतर तेलामध्ये इकडे मोहरी टाकली होती. मोहरी घालून झाल्यानंतर जिरं घातलं होतं आणि जिरं घालून झाल्यानंतर इथे हिंग घातलं होतं आणि छान असं मोहरीची जी फोडणी होती ती अशी चांगली कुकरमध्ये इथे पसरवून घेतली बरं का, जेणेकरून ती सगळीकडे लागू दे. मग हळद घातली त्याच्यामध्ये आणि ती पण अशी छान म्हणजे तडतडू दिली, हिंग घालून झालं होतं. त्याच्यानंतर मग इथे जे मुगाची डाळ आणि तांदूळ धुवून ठेवले होते ते इथे त्या कुकरमध्ये घातले होते आणि मग त्याच्यानंतर डाळ तांदूळ घालून झाल्यानंतर ते छान असे परतून घेतले होते. डाळ तांदूळ आधी धुवून घ्यायचे बरं का खिचडीसाठी, म्हणजे आणखीन जरा चांगली होते khichdi. आणि याच्यामध्ये मी मुगाची डाळ तेवढीच घातली होती, तुम्ही तुरीची डाळ, मसुरीची डाळ सगळ्या डाळी मिक्स घालू शकता आणि चांगली लागते तीसुद्धा. पण मी इथे फक्त आता मुगाची डाळीचीच केली होती आणि छान अशी परतून घेतली. आणि मग परतून चांगलं घेतल्यानंतर म्हणजे डाळ तांदूळ परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये इथे तिखट, मीठ, जरासा गोडा मसाला, तुम्हाला वाटलं हवी असेल तर तुम्ही धण्या जिऱ्याची पावडर पण इथे घालू शकता. मी अगदी थोडीशी ट्राय करायला म्हणून घातली होती, कशी चव येते बघायला. तुम्हाला हवी असेल, आवडत असेल तर तुम्ही इथे घालू शकता. बाकी कुठला मसाला वगैरे मी इथे जास्ती वापरलेला नाही आहे. प्लेन khichdi खायची इच्छा झाली होती त्यामुळे ती तशीच केली ते. आणि मग परत सगळीकडे असं छान परतून घेतलं आणि मग जेवढे डाळ तांदूळ होते त्याच्या दुप्पट पाणी घालून इथे शिजत ठेवला होता कुकरमध्ये भात, म्हणजे khichdi शिजत ठेवली होती.
तुम्ही सुद्धा माझ्यासारखंच इथे वाटीला म्हणजे एक वाटी तांदूळ असेल तर दोन वाटी पाणी असंच वाटीनं माप घेता की अंदाजे घालता ते कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. मी तरी काही अंदाजे घालायला जात नाही सध्या, त्यामुळे इथे वाटीनं मोजूनच घालते. आणि मग त्याच्यानंतर इथे जरासं तूप सोडलं होतं बरं का मी वरून, कारण मला हा रंग ना खूप लाल लाल दिसत होता आणि वीरा पण khichdi खायची होती, तिखट झाली तर तिने खाल्ली नसती म्हणून इथे तूप सोडलं होतं. तर khichdi तिकडे कुकर लावून ठेवला होता, शिट्ट्या होईपर्यंत इकडे आपली मटकीची उसळ तयार होत आली होती, चांगली शिजून झाली होती. ती अशी शिज शिजले का बघायला एका बाजूने असं दाबून बघितलं तर चांगली मटकीची उसळ म्हणजे मटकी इथे शिजली होती. परत एक वाफ काढायला ठेवली, तोपर्यंत इकडे बाजूला खाली बसून खोबरं किसून घेतलं, जरासं परतून घेतली बरं का, लागू नये याच्यासाठी. आणि मग त्याच्यामध्ये खोबरं कोथिंबीर घातली त्या उसळीमध्ये, जरासा गूळ घातला जेणेकरून जे जरासा गोडसरपणा पण येईल त्याच्यामध्ये. तुम्हाला पण अशी छान अशी खोबरं कोथिंबीर भरपूर भरपूर घालून कोथिंबीर भाजी उसळ वगैरे आवडते का ते कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. मला पण अशी खूप भरपूर खोबरं घातलेली अशी वगैरे आट आवडते भाजी. परत एक छान खोबरं घालून झाल्यानंतर एक वाफ काढून दिली, छान परतलं. अशा पद्धतीनं khichdi मटकीच्या उसळीबरोबर आणि पापडाबरोबर खायला घेतली, जेवायला घेतली. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा.